दोन मिनिटात आम्ही बोलतो. इथले स्थानिक लोक आहोत. ह्या रस्त्यावर आमची पन्नास वेळा ये जा होते दिवसातून, फॅमिलीचं, लहान मुलांचं.
हो ना.
रस्ता आहे दोनशे मीटर.
हो, दोन.
किती आहे? फक्त दोनशे मीटर. दोनशे मीटर रस्त्यासाठी तुम्ही काय पर्याय काढाल आता तूर्त ते सांगा. दोनशे मीटर रस्ता आहे फक्त, दोन किलोमीटर नाही.
हो का? मागच्या वेळेस तुम्ही आश्वासन दिलं, सगळं केलं.
समाजसेवा करायची ठरली तर आम्हीच करू.
आं- आंदोलनाच्या वेळेस तुम्ही आश्वासन देऊन निघून गेले.
तुम्ही दोन दोनशे.
नाही, मला मला एकदा साईट तर बघू द्यात. हे हे तर बघू द्यात मला आधी.
पण आता परिस्थिती बघा ना तुम्ही काय.
मला रिपोर्टिंग करायचं एसींना, चीफ इंजिनियर्स नाही करायचं.
तुम्ही मागच्या वेळेस आले, तुम्ही तेव्हा मीटिंग मध्ये पण काय दिलं?
आता एक काम करा, तात्काळ तात्काळ आता एका फुल पुलाचं रस रहदारी सोडू दे आणि लगेच आज तुमचं जे या संबंधित एजन्सी मागून
हा
हम्म.
जीएसबी ग्रेडर मागून ते पुढचे पण खरडे रेक्टिफाय करा आणि
हो
हा.
पुलावर पण थोडंसं हे करून घ्या.
हो. मला
बघा जरा पटापट आणि चालू करू आपण ते.
मित्रांनो, आला आता आम्ही सापगाव ब्रिजवरच्या. पाणी भरपूर आहे बघा, गर्दी पण आहे, सगळ्या गाड्या बंद करून टाकल्यात.
पुल गेलं तर लोक मजा बघा.
तर चला आता पोरा बघा गेल्या मजा बघायला.
तो बघ, तो बघ, वर वर बघ वर.
बघा बघा,
नाच करते काय?
नाच करते गे.
अरे हे आपल्या आधी का?
ये बघ, ये आपल्या आधी सण सांगता ना का आला.
आला चल सांगतो ना.
हे बघा,
ए वैब्या, वैब्या सणे आलं का?
हे बघा,
का वैभ्या अटकून कधी गेलाय?
अटकलाय काय?
कधी गेलाय?
चला मग तिकडे अटकून येऊ.
का
कसं वाटतंय तुम्हाला? पाऊस पडला, काय झालं काय झालंय काय इकडे पुरं गाड्या बिड्या अटकल्यात का नाही? बघा मित्रांनो, आज तो पाणी बघायला आलतो. हे सापगाव बघा, घरात पाणी गेलाय.
तिकडे
इकडे घरामध्ये पण पाणी गेला.
असं नको, वाईड अँगल कर, वाईड अँगल.
वाईड अँगलच आहे.
असा पकड.
हे बघा पाणी बघा भरपूर आहे. त्याला पुढं पण बघू आपण.
चल पुढे ये ना.
आलो आलो.
मला व्हिडिओ काढायचे साफ करला टाकायला.
चला, पॅन्ट बिंडी सगळे भिजली, मग फुल पॅन्ट घालला आला आतमध्ये. आता काय मला म्हणता
तुझं नाही लावून देत. पोलीस बिलीस काही नाही काय.
असेल ना,
हे आजच्या आधीच पुलाचं पाणी बघायला.
पाणी गेलाय. हे बघा, हे बघा.
बघू, फोन दे ना तुला. फोन दे ना एक मिनिट.
मग तर मित्रांनो बघा, पाणी पण भरपूर आहे.
उतरू नको ना तर रोडवरच्या तर
इथं काय पुरं जाता येणार नाही आपल्याला, इकडला जाऊ चल. का शिवमंदिरामध्ये पण पाणी गेलंय.
अरे बा.
इकडं शिवमंदिरात पूर्ण पाण्याखालीच गेलाय.
हा, दोन दिवस बरं आहे, जाऊन दे.
दोन दिवस जातील.
कामाला सुट्ट्या भेटल्या मला, उद्या कामावर नाही जाणार.
दाखवायला बरा होईल ना.
हा, अरे मजबूत रोडच्या तिकडे गेलो तर धारला गेलो.
बाबाला राखायला येते. काय वाटत नाही.
तर मित्रांनो, आता चहा पितो आम्ही मस्त गरम गरम.
तुला गेलतो, आतमध्ये गेलतो.
पाऊस पण पडताय,
गेलास का सापगावकरला टाकायला?
पाऊस पण पडताय, मस्त चहा घ्यायला बी लागले होता.
बाप्पू त्या कापलाय सोय करायला घेतले.
बोला.
काय बघ.
आईला पाणी आहे का काय? पाणी आहे का? मजा घे आता. मासं पण जाम भेटी घ्या इथं.
तू चल, तू दे, मी पण दूध घेतो, चल.
पुलाच्या साईडला काय रे, पुलाच्या साईडला आपण तरी अडकला तर भुसा किती मासं भेटतील?
माझा पण सत्तर भाई भेटायला पाहिजेत ना, मा- एखादा माणूस तरी यायला पाहिजे.
कटलं कटलं का चला झाला याचा कुठल्या कुठं बाबा आता लोकांना आलाय, आपण वाचू नाही, आता आलाय मरू.
थांब एक मिनिट, पैसे देतो, थांब ना.
इकडे बस आहे झाली रिकामी आखी. ची पार्टी याच्याकडून या काय गाडी घेतली नवीन, हे बघा याच्याकडनं पार्टी आज. बापू कुठे जात रे?
लंडनचं कोण लागत रे?
ए जायचं कुठं पार्टीला घेऊन त्याला?
भाई इथंच आपलं हे राजू.
कुठं? आज त्याच्यावर पार्टी आहे बाबा. चला आज पाऊस पण वरलाय, सुट्टी निमित्त बोलतो पार्टी द्या ना तुम्हाला. गाडी घेतली नवीन त्यांनी. नंबर प्लेट बघा याची, नंबर प्लेट बघा, ही बघा प्लास्टिकची बसवले. तर पोलिसांनी गाड्या बंद केल्यात कारण की ब्रिजवरून भरपूर पाणी आहे. तर पोलिसांनी सगळ्या बस थांबवून ठेवल्यात, गाड्या पण थांबवल्यात, कारण की ब्रिजवर भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे सगळा थांबवून ठेवलाय काम. हे बघा पाणी बघायला चालल्या, हे बघा लगेच पब्लिक.
कशी पब्लिक आहे हा? चला चला, दहा रुपये शीट आहे, दहा रुपये शीट, दहा रुपये शीट, तर लगेच वीस रुपये.
पार्टी नाही भेटणार का? पार्टीचा बोलायचाच नाही विषय.
तेच मिळणार आहे.
टेंडर मधून हा
तुमच्याकडे नाही का?
हो, नाही होणार.
नाही, समृद्धी करणार आहेत ना?
हो समजलं मला, त्यांनी सोडून दिलं पण ते करायला पाहिजे ना.
समृद्धीकडे आहे.
नाही, पण मग आता तेच म्हणणं आहे की बाबा आता.
थोडा गाड्या तसं.